मयुरी काय?
मोठ्या
काय?
माळ.
बाळ.
माळ.
तीन नंबरचा पार्वती.
बरं, ठीक आहे.
प्रभावती.
हा, प्रभावती.
त्याच्यात सवासणी दोन दोन सवासणी आहेत.
बरं, मी काय म्हणतो, मावश्या.
मावश्या मावशे ही एकच आहे, बाकी चार गेले.
काय?
चार गेले. सांग तुझ्या साजेचं नाव सांग.
अरे.
चंपू.
चंपाबाई.
शांताबाई उभा.
काय काय? हो, काका मी. मी सांगतोय.
काकीची बहिणी किती?
मोठी एक चंपूबाई.
चंपा.
हा, दोन नंबर अंबाबाई.
कोल्हापूर अंबा.
तीन नंबर कमळाबाई.
मयुरीबाई.
तीन नंबर कमळाबाई.
शांताबाई, सगळे बाई.
चार नंबर आनंदी. आनंदी शांताबाई लिहिलं नाव होतं ना?
हा.
चार झाले काय?
चंपा, अंबा, कमळा आणि आनंदी.
आणि बाई.
शांताबाई एक.
चार पाच गेले.
होय, पाच.
आणि ती गाडी
चार झाले, चार.
पाच कसे? चार गेले.
हा.
हे ती गाडी गेली.
पाच वर गेले.
ती शांता, शांताबाई, शांताबाई, शांताबाई.
त्यांचा गाळीबाई होय होता, गाळीबाई.
भगवानाची आव, भगवानाची आव, गाडी गाडी.
गाळीबाई कुठचा? हा, काय पाहिजे होता?
म्हणजे प्रेमान घरी.
हा, प्रेमाने.
शांत ना.
त्याच्यात गोडवा होता फणसासारखा.
ए, चंपा आणि शांता.
हा.
चंपा काढून टाकू.
नाही, चंपाबाई
इकडचं नाव हे माहेरचं नाव होते.
काय तर ठरवा आधी.
शांता. बरं, ठीक आहे. आत्मभगिनी, स्वतःची बहिणी गेली काय?
आता लिहिलं चार.
चार गेले.
चार लिहिला.
होय.
पहिला काय लिहिलं?
चला, यांच्या इकडे वड्याचं काम चालू आहे बघा. म्हाळा ना आमच्याकडे तर दाखवू नको. हा, सगळ्यांका समजाक नको.
हो, गेलं ह्याच्यापर्यंत
मा- म्हाळा काय काय केला मग?
मला काय काय गेला, काय काय गावाला गेला.
हिला उघडून दाखवू?
हा.
उघडून दाखवू काय?
नको.
उघडून काय ते दाखवू?
तर नंतर वाढल्यावर दिसतला. माळा घे, माळा घे. हा.
कोणत्या?
आता आपल्याकडे माळा ना.
हा.
मग
त्याच्याकडे ह्याका जाऊन सांगा काय होता.
पुन्हा.
भडगाव बिडगाव जाऊन सांगा काय होता.
काय आहे तुळशी?
काय माझ्या बाबा सांगते आता तुला काय सांगणार.
तर नमस्कार मंडळींनो, आजच्या नवीन व्हिडिओत तुमचा स्वागत असा. आज आमच्याकडे म्हाळ होतो आणि म्हाळाचं जेवण वगैरे झाला आणि आता वाजले तीन. आत्ताच जेवलोय मी. त्यानंतर अ, कपडे वगैरे चेंज करून मी निघालोय कणकवलीक जाऊ, कारण लय मोठा कारण असा. आणि अ, अंकिता काल नॉमिनेट झालेला, अंकिता वालावलकर जा बिग बॉस मध्ये असा, तर ता काल नॉमिनेट झाला आणि त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी त्याका वोटिंग देऊन सेफ करूचा आपल्या हातात असा. तर त्यासाठी तुमच्याकडनं जेवढे प्रयत्न होतील, तुमच्या घरातल्यांचे मोबाईल किंवा अजून आजूबाजूच्यांचे मोबाईल, सगळ्यांचे मोबाईल घेऊन त्याका जमतीत तेवढं वोटिंग करा आणि तुमचा सगळ्या मित्रांका सांगा, सगळ्यांका सांगा, कारण आता अंकिता आपला टॉप फाय मध्ये येऊ शकता येताला. तर त्यासाठी वोटिंग गरजेचं असा, सगळ्यांनी वोट करा, भरपूर वोट करा, आपल्या अंकिताक जिंकवून आणूचा असा. तर त्यासाठी आम्ही कणकवलीत थोडासे कणकवलीत मित्र थांबले आहेत. ओ सकाळपासून सगळेजण कामात कामात असत, कारण अंकिता खूप जवळच असा सगळ्यांसाठी, तर त्यासाठी सगळ्यांचे प्रयत्न जोरात चालू असत. तर बॅनर आता आमका कणकवलीत लावचे असत, त्यासाठी मी निघालोय. बॅनरचा काम सकाळपासून पोरगे करतात. ओ खड्डे बिड्डे जरासे आहेत ना, त्याच्यामुळे मोबाईल खाली येतात, लूज झाला ना. तसे आपल्याक लूज होऊचा नाही, आपल्याक स्ट्रॉंग राहायचं असा अंकितासाठी. किती कोण काय बोलले, कमेंट भरपूर येतात अंकितासाठी, म्हणजे ह्याचे जे बॅड कमेंट असत, अंकिता ह्या अंकिता ता, आमका अभिजीत सुरत असतीच, सगळ्यांचा सगळ्या प्रत्येकाचा प्रत्येक वेगवेगळा प्रेम असता कोणावर, तर प्रत्येकान कोणाक वाटता त्यांनी देव. आपण आमचो जो आमचा जा काम आसा ता आमी करतलो. आमका अंकिताक जिंकवून आणूसाठी प्रयत्न करूचे असत. आम्ही अंकिताचे चाहते असो तर अंकिताक जिंकवून देवचो शंभर टक्के प्रयत्न करतलो. ओके चला आता कणकवलीत भेटूया, कोण कोण असत काय काय केले नाही आता बघूया आपण. तर मुंबईवरसून येणाऱ्यांनी हे बघा इकडे बघून घ्या आणि वोट करा.
हा बोल ना, बोल.
आता हा एक लावून झालो,
हो जातोय.
अजून बरेचसे असत खंय रे गेले हे बघा. चला ए आता खय आता खय ए आता खय,
आता चौकात.
चला चौकात. खयची कशा तो तोंड ना दातान पडता ना अजिबात.
तर मंडळींनो, काल व्हिडिओ घेऊक भेटले नाही, गडबडीत असल्यामुळे थोडे व्हिडिओ घेऊचे रवले बरेच ठिकाणचे. असो, तर आज शेवटचो दिवस असा वोटिंगचो. आज रात्री दहा वाजेपर्यंत म्हाका वाटतं वोट करू शकतास तुम्ही आणि नव्याण्णव वेळा वोट करू शकतास. तर तुम्ही सगळ्यांचे मोबाईल वगैरे घेऊन करा आणि अंकिताक जिंकवून देऊया. आणि काय सांगत होते, हा जिओ सिनेमा ॲप तुमच्याकडे हव्या. जिओ सिनेमा ॲपमध्ये जायचा, त्यानंतर खाली खाली जायचा आणि भाऊ येतले म्हणजे आपले रितेश देशमुख सर येतले, थंय वोटिंग लिहिलेलं असताना त्या वोटिंगवरती क्लिक करायचा. त्यानंतर अंकिता दिसत ना थंय क्लिक करायचा आणि खाली वोट नाव असताला थंय क्लिक करायचा की वोट झाला. असा तुम्ही नव्याण्णव वेळा करू शकतास. जास्त वेळा होत असत तर जास्त वेळा करा, काही हरकत नाही, एक रुपया पण जाणार नाही आपला. तर <clears throat> चालू ठेवा या सगळा वोटिंग बिटिंग. ह्या इकडे जाय बघा काय चालू आता. गो ह्या का काय ह्या आहे का, हा अर्थ आहे का काय, थांब. हा तर असं सगळं विषय असा. तर भरपूर वोटिंग करा, जिंकवून आणूया ट्रॉफी इकडे कोकणात येऊन देत. चला ही व्हिडिओ मी इकडे संपवतोय, भेटूया आता पुढच्या व्हिडिओत. पण लक्षात ठेवा, आता ह्याच्यानंतर जर परत नॉमिनेट झाला तरी तुमचा वोट कायम हव्या, परत तुमका करूचा लागताला. तर प्लीज अंकिता भरपूर सपोर्ट करा. बिग बॉसची ट्रॉफी येऊन देत कोकणात, वाय जरा हात लावक तरी गावात.